मुलांना शिक्षणाचा जातीचा दाखला मिळत नाही म्हणून आर्वी येथील या ताईंनी टेलिफोनच्या टॉवर लाईनवर चढून आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासनाने आणि इतर सगळ्या मंडळींनी मदत करून त्यांना टॉवरच्या खाली उतरवलं, दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे. तर त्यांची नेमकी मागणी काय आहे, गावच्या तंटामुक्तीमध्ये विषय का मांडला नाही किंवा हे इथपर्यंत जाण्याची वेळ का आली, आपण समजून घेण्याचा प्रयत्न आहे. त्या तब्येत कशी आहे?
माझे फक्त दोन तीन ऑपरेशन आहे ना, टाके ओढले गेले आणि पोटात वायुगोळा आलता. बाकी आता बरं.
तुम्ही टॉवरवर किती वाजता चढले?
रात्री दोन वाजता.
काय घरी भांडणं झाली?
नाही, भांडणाचं नाही, पण मला मुलाचं टेन्शन होतं.
मग ते दिवसा संबंधित विभागांना तक्रारी करायची, असं रात्री अपरात्री गेले, शॉक बसला असता, बिबट्याचा तिथं प्रॉब्लेम आहे, एवढी रिस्क का घेतली?
नाही तर मग तीन चार वर्ष झाले ह्याच गोष्टीचा मनस्ताप माझ्या डोक्यामध्ये होता.
किती मुलं आहे तुम्हाला?
हे काही दोन मुलं आहेत मला.
तुमचं पूर्ण नाव काय?
सविता बापू कांबळे.
कांबळे. तुमचं मूळ गाव कुठलं?
कोणतं सांगायचं?
तुमचं तुमचं कुठलं आहे?
सांगली मिरज साईडला असेल.
ताई कुठलं तुम्हाला?
माझं इकडं स श्रीरामपूर साईडचं नगर.
कुठलं?
श्रीरामपूर साईडचं नगर, राहुरी.
तुम्हाला कुठला दाखला मिळत नाही?
जातीचा.
कुठली कास्ट आहे तुमची?
S C.
N C.
बरं, त्याचे अर्ज वगैरे सगळे केलेले आहेत?
भरपूर प्रयत्न केले सर.
हा, मी त्यांच्याशी बोलतो. कोणाकडे अर्ज केलेत?
हेच जात होते.
नाही नाही, मग तुम्ही नवऱ्यांना विचारलं नाही का पतिराजांना की कुठं अर्ज केला, नेमका प्रॉब्लेम काय आहे?
आणि गावाला दोन तीन वेळा गेलतो आम्ही, तर गावाला हे सांगलीला जात होते, तर ते म्हणले का इकडे यायला लागेल तुम्हाला. म्हणलं आमचं घरदार तिकडे आहे, तिकडं आम्ही एवढ्या वर्षाचा जप बसवलाय, तू मोडून इकडं कसं काय येणार? बरं इकडं आलं तर इकडं आम्हाला घरदार नाही आहे, इकडं आम्ही डायरेक्ट असं उ- उठून वाऱ्यावर तर नाही येऊ शकत. मग आम्ही म्हटलं आम्हाला बदलून द्या. तर मग ते पण तिकडं पण घरदार नसल्यामुळं तिकडचं पण शिक्षण ते वेगळं येतं, सगळं कन्नड भाषा येते, इकडं मराठीमधून आमचं सगळं झालं. मग जर तिकडे शिक्षण होऊ शकत नव्हतं मुलाचं आणि इकडे पण नाही. मी म्हटलं आता काय करायचं, मुलाला तिकडे पाठवता येईना, राहण्याची सोय नाही, मी सगळ्या गोष्टी मी विचार केला.
मुलं कितवीला आहेत?
हां,
मुलं कितवीला आहेत?
माझा एक चौथीला आहे, दुसऱ्याचं इंजिनिअरिंग सुटून तीन वर्ष होऊन गेले.
दुसरा? म्हणजे पहिल्या मुलाला शिक्षणाला दाखला मिळत नाही म्हणून असा प्रयत्न?
हो.
मग तुम्ही अर्ज तहसील कचेरीमध्ये किंवा प्रांत साहेबांकडे किंवा कलेक्टर साहेबांकडे किंवा गावाच्या सरपंचाकडे कुठे अर्ज केला होता?
जुन्नरला एक दोन वेळा गेलो होतो, पण जुन्नरला म्हणे ते इथं होतच नाही, ते ह्या ऑफिसमध्ये आम्हाला पाठवायचे, त्या ऑफिसमध्ये अं, तहसीलदार कोणतं कोर्ट तहसीलदार आहे ना जुन्नरचं, तिथं आम्ही दोन तीन वेळा गेलो होतो.
कोणाला भेटले होते? कोणाला?
मग तिकडे चकरा येरझाऱ्या मारून ते म्हणले हे कामं लवकर होतीच नाहीत, आता इलेक्शन यायला लागले, तो टाईमच निघून गेला. मग आम्ही तीन चार वेळा चकरा मारल्या, दोन तीन वर्ष झाले चकरा मारल्या, शेवटी कंटाळलो. म्हणलं हे कुणीच आपल्याकडे ते लक्ष देणार आणि कुणी सांगा ना पण का
तुमच्याकडे आता जातीचा दाखला नाही?
ते सांगतील ना, आहे पण तो कन्नडमधून आहे,
अच्छा, कन्नडमधून आहे, त्या त्या दाखल्याचा इथं उपयोग होत नाही.
उपयोग होत नाही.
ठीक आहे, आपण तो विषय समजून घेऊन प्रशासन पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न निश्चित करू. आता मला सांगा, तुमच्या घरी कोण कोण असतं?
घरी माझे दोन मुलं आणि आम्ही दोघं नवरा.
सासूबाई?
नाही, सासूबाई नाही, दोन वर्ष झालं आमचं आहे, पण ते त्यांच्या मुलींकडे असतात.
सासूबाई नाही तुम्हाला? मग आता तुम्ही हा जो विषय मांडला, कधी तंटामुक्तीमध्ये कधी मांडला?
तंटामुक्तीवर माझा विश्वास नाही.
मग आता तुम्ही आज जे आंदोलन केलं, तुम्हाला नेमका शब्द कोणी दिला आणि तो काय दिला?
फडणवीस साहेब आणि आशाताई.
आशाताई काय म्हणाल्या?
आशाताई म्हणल्या का तुम्हाला आम्ही कास्ट सर्टिफिकेटची इथलं पुणे जिल्ह्याचं.
मग आशाताई तुमच्यावर टॉवरवर फोनवर बोलल्या का इथं फोनवर बोलल्या?
नाही, टावरवरती देवणी फडणवीस साहेब बोलले.
कोणी?
फडणवीस साहेब बोलले.
फडणवीस साहेब तुमच्याशी बोलले?
हो, त्यांनी तो फोन लावून दिला होता. मग आता काय माहिती ते होते का कोण होतं ते नाही मला माहिती, पण ते फोनवरती बोलले.
पोलीस काय म्हणाले? पोलीस
पोलीस म्हणले तुमच्या सगळ्या जे काही इच्छा असतील, मागण्या असतील त्या आपण पूर्ण करू.
ताई मला माफ करा, पण अशा प्रकारे कृत्य करणं किंवा कायदा हातात घेणं, उद्या तुमच्या जीवाचं काही कमी जास्त झालं असतं तर हे चुकीचा प्रकार आहे असं वाटत नाही?
जर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला निराशा भेटत असेल आणि जर तुमचं हे जर जन्म असेल तो जर मुलांचं घडू शकत नसेल तर हा जन्म माझा व्यर्थ मला असा वाटला. आणि जिकडं तिकडं जर निराशा माझ्या पदरात पडत राहिली, शेवटी मग मी काय करणार, माझे हात कोणापर्यंतच जात नव्हते.
हो, पण तुम्ही
शेवटी आमच्या दोघा नवरा बायकोमध्येच ह्या विषयावरती कोरफोड व्हायची. तेच शेवटी तरी काय करणार आहे, शेवटी आम्ही बाहेर गावचं पडतो. ते म्हणतात हे आपलं गाव नाही आहे, इथं आपलं चालत नाही, आपलं एकच घर आहे म्हणजे आपलं कांबळेंचं, आपल्याला कुणीच साथ द्यायला नाही. शेवटी मी येऊन जाऊन येऊन जाऊन मला टेन्शन आलं.
ताई आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्हाला नियमात मदत करण्याची जबाबदारी आमची पण आहे, आम्ही तुम्हाला साथ करू. पण जे नियमात असेल ते होईल, जे नियमात नसेल ते होणार नाही. परंतु असा असा प्रकार करणं कितपत योग्य?
मग नेमात हेच नाही ना ते कास्ट, मग काय करणार मी सांगा, माझे हकच कोणापर्यंत जात नव्हती. आम्ही एकदम किडामुंगीसारखी माणसं समाजापर्यंत, ही दिग्गज लोक, ही नेते लोकांपर्यंत आम्ही पोहोचतच नाही. खूप वेळा प्रयत्न करतो आम्ही, पण आमच्यासारखे एकदम गरीब माणसं आहेत ना, यांच्यापर्यंत धुळी माती कणाकसारखी आहेत, आम्ही यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, कधीच नाही. अशी साखळी आहे ना मधली, तर ती गोरगरिबांना पुढे येऊच देते नाही. गरीब किडामुंग्यावानी राहा तुम्ही, त्याच लायकीचे आहेत. आणि मी स्वतः हे अनुभवले.
मी स्वतः भरपूर प्रयत्न केले म्हणून मला हे करूशी वाटलं, कारण की जाऊ शकत नाही सामान्य गरीब माणसांच्यापर्यंत पोचू शकत नाही. ज्यावेळेस मी अनुभवलं ना त्यावेळेस मी असं केलं.
टॉवरवर प्रत्यक्षात किती वाजता गेले?
दोन वाजता.
रात्री दोन वाजता. घरी सांगून गेले का न सांगताच घराच्या बाहेर पडले?
त्यांना का मला माहिती नव्हतं.
भीती वाटली नाही?
मग वाटली, म्हणलं हो ते जे काय व्हायचं ते, पण जर परमेश्वराच्या मनात असेल का माझ्या लेकरांसाठी मी काहीतरी करू शकते, तर एक आईची माया होती आणि एक जिद्द होती. त्या जिद्दीने मी कशी पोचले माझं मला माहिती नाही, पण त्रास मला भरपूर झाला अंधाराचा. माझे शूज ओले होते, माझे सगळं सॉक्स ओले होते, मी कशी चढत होते, सटकत होते. पण मला जर आजचा दिवस पाहायचा होता, माझ्या मुलांसाठी मला काहीतरी करायचं होतं, तर मला ते परमेश्वराने तिथपर्यंत वरती नेलं आणि मला ते आजचा हा दिवस हे मला घडवायचा होता, तुम्हाला आणायचा होता. आणि मला याच्यात कोणाची नाल नालस्ता करायची नाही, काही याचा मिरची मसाला करायचा नाही. फक्त एक प्रामाणिक माझा हा प्रयत्न होता का हे कास्ट सर्टिफिकेट ही कीड दहा वर्षापासून होती आणि ती कुठेतरी सलत होती का आपण शिक्षण घेतलं नाही, आपण अशिक्षित राहिलो, त्याची टोचणे आपल्याला टोचत होते. मी कुठं फॉर्म भरायला गेले तर मला तो फॉर्म भरता येत नसायचा, मला फोन नंबर पाठ माझ्या ध्यानात नाही, इतका अशिक्षितपणा. आणि मग आपल्या मुलांच्या पण नशिबाला तेच येणार असं.
घरी भांडणं का करायचे?
आम्ही भांडण नव्हतो करत, आमचं फक्त मुलाचं याच्यावरूनच थोडंसं दोघांमध्ये.
आता मुलांनी तुम्हाला खालून अपील केलं की मम्मी खाली ये, मम्मी खाली ये. तुमचे पतिराज निम्म्यापर्यंत आले, तुम्ही नाही आलात. नंतर तुमच्याशी कोण बोललं?
ऐकून घ्या, मी थंडीची इतकी गारठले होते का माझं डोकं आणि माझे कान अक्षरशः आहे ना दीड दोन वाजतापर्यंत बधीर होते. माझं पूर्ण शरीर गारठून गेलं होतं आणि ते लोखंडाचं पण पूर्ण थंड होतं. आणि मी रात्रभर मी गारठीने ना थुरथुरले होते, मला सुधरत नव्हतं खरंच. पण मी कशी पोचले माझं मला माहिती.
भीती वाटली नाही? वर भीती वाटली नाही का?
माझ्या मुलांचं स्वप्न माझ्या डोळ्यापुढं होतं फक्त. मला मी काय करते मला काही समजत नव्हतं, फक्त मला एकच माहिती होतं आपल्या मुलांसाठी काहीतरी करायचं, भले आपलं काही पण होऊ, मुलांसाठी.
आशाताई बुचके यांच्याकडे काय मागणी?
ताईंना एकच म्हणणार की माझ्यासारख्या जर अनेक अशा महिला असतील का ज्या शरीराने आदू असतील, आर्थिक परिस्थिती गरीब असेल, ती मुलं आता शिक्षण शिक्षण घेत असेल तर त्यांचं शिक्षण अर्धवट थांबलं नाही पाहिजे आणि त्यांना प्रामाणिकपणे शिक्षण आणि हे कास्ट सर्टिफिकेटचं कुठंच इश्यू नाही पाहिजे, कारण की कोणी नशीब घेऊन येत नसतं, गाव बदली कुठं काय, म्हणजे कास्ट सर्टिफिकेटचं इश्यू नको.
तुम्ही आर्वीला किती वर्ष राहता?
अर्जुन मग पंचेचाळीस वर्ष होऊन गेले.
तुमचं मतदान आर्वीमध्येच आहे का?
हो, जसं मतदान चालू झाले तसं मी मतदान आर्वीतच करते.
आता जर दाखला मिळाला नाही तर तुमची पुढची भूमिका काय राहील?
माझं दाखल्यासाठीच असणार.
दाखला जर मिळायला अडचणीच येत राहिल्या तर तुमची पुढची भूमिका काय राहील?
मला ज्यांनी शब्द दिलाय त्यांनी त्यांचा शब्द पाळावा, कारण की मी जे केले कास्ट सर्टिफिकेटसाठी केलं.
तुम्हाला सुद्धा तुमची काळजी घ्यावी लागेल. अशा प्रकारे कायदा हातात घेणं, उद्या मुलाबाळांचं काय झालं, तुम्हाला काय झालं, तर शेवटी परिस्थिती गंभीर आहे ना.
काय करणार होते मग मी? माझं जर कुणीच ऐकून घेत नसेल आणि आमच्या सामान्य माणसाचा आवाज इथपर्यंत पोहोचतच नाही. हसतात लोक, शिकून काय करणार आहे, कुठं कोणाचं भलं झालंय, शिक्षण भेटतच नसतंय, सगळीकडे ते यायचे, पैसा कुठं आहे,
अशी कृती केल्यानंतर कदाचित आपला गुन्हा दाखल होऊ शकतो, याचं गांभीर्य नाही तुम्हाला?
सगळं मला माहिती आहे. मी काय मानसिक रुग्ण नाही आहे का मी जे काय करते त्याचं मला माहिती नव्हतं, मला सगळं माहिती होतं. पण मला फक्त माझा आवाज पोहोचवायचा होता माझ्या मुलांच्या भविष्यासाठी. आणि एक आईची माये पोटी मी केलं, एक आईची माया होती, मी आईच्या पलीकडं मला काहीच नाही, मला फक्त माझ्या लेकरांची माया होती आणि माझ्या लेकरांसाठी मी केलं फक्त. माझ्या मायाच्या पलीकडे काहीच नाही मला वाटलं.
तुम्ही तुम्ही टॉवरवरनं सारखे म्हणायचे मला देवाभावांशी बोलायचे, देवाभावांशी बोलायचे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे काय मागणी?
माझं एकच मागणी आहे का मला कास्ट सर्टिफिकेट काढून द्यावा आणि माझ्या मुलांचं आहे ना शिक्षण माझ्या मनाप्रमाणे करून त्यांना नोकरी लावावी. माझ्या दोन्ही मुलांचं भवितव्य, कारण की आमच्या दोन पिढ्या वायाला गेल्यात, आमच्या दोन्ही पिढ्या मोलमजुरीत गेल्यात, कारण की तिसरी पिढी तरी नोकरी करून सुखी समाधानी राहा.
जातीचा दाखला मिळत नाही, प्रयत्न करूनही यश येत नाही, म्हणून ह्या ताई टेलिफोनच्या टॉवरवर चढल्या. पोलीस प्रशासन, बाकीच्या यंत्रणेने त्यांना मदत केलं, खाली आणलं, दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे. त्यांचा दाखला नियमात देणं बाकी असेल तर प्रशासनाने त्यांना सहकार्य करायला हवं. परंतु अशा प्रकारचा कायदा हातात घेणं किंवा अशा प्रकारचं कृत्य करणं निश्चित इतरांसाठी धोकादायक आहे, ताईंसाठी सुद्धा धोकादायक आहे. पोलीस यंत्रणेने यातलं सत्य काय आहे, कशा प्रकारे मार्ग काढता येईल, महसूल विभागाने सुद्धा योग्य सहकार्य करावं, राजकारणी मंडळींनी सुद्धा त्यांना सहकार्य करावं, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.